हाय फ्रेंड्स, आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना पण. तर नागपंचमीची आज काय तयारी चालली ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी त्या घरी असल्यावर पहिल्यांदा साडी घालते, पण इकडं मी काही साडी घातलेली नाही. तर हो का, साडी घातलेली नाही तर मी मेहंदी दाखवते. हो का, ही पहिली गोष्ट म्हणजे मी मेहंदी काढलेली आहे. 2 वाजेपर्यंत जागून एका हातावर हो का अशी मेहंदी काढलेली आहे मी. बघू शकता तुम्ही फोनमधले बघून, जमली का सांगा कमेंटमध्ये. हो का, अशी मेहंदी काढलेली आहे. हो का, अशी काढलेली आहे मेहंदी. आणि बाहेर सगळं पुसून, घरही स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि बाहेर पण पुसून एकदम रांगोळी झाडून पुसून काढून रांगोळी पण काढलेली आहे. मुलांचं आवरायचं चालले आणि मी नंतर साडी घालणार आहे वारुळाला जाताना नैवेद्य दाखवायला. काल वारुळाला जायचं होतं लाह्या आणि दूध घेऊन, पण मी गेलेलं नाही. तर मी तुम्हाला रांगोळी दाखवते कशी काढली कशी नाही ती. घराच्या पुढं काढलेली आहे. अशी काढलेली आहे रांगोळी. रोज काय मला वेळ भेटत नाही, मुलांचं आवरायचं असतं, टिफिन वगैरे असतं, घरातलं खूप काम असतं, त्याच्यामुळं आज सण असल्यामुळं मी रांगोळी काढलेली आहे. तर छान वाटते मला पण. आणि सगळं घर स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, हे सगळं आवरलेलं आहे. तुम्हाला किचन पण दाखवते. स्वयंपाकाची माझी तयारी करायची चाललेली आहे आता. काल तिकडूनच डाळगुळ आणलेला आहे, सगळं सामान आणून ठेवलेलं आहे. एकदम हो का किचन एकदम क्लीन केले. आणि अजून मी चहा पण पिलेली नाही, तर चहा प्यायचं आहे. तर हीच तयारी चालली होती माझी उठल्यापासून. सगळं घर स्वच्छ करून रांगोळी ही काढायचं, देवपूजा करायची, हे सगळं चाललेलं होतं. हो का, डाळ आणलेली आहे, गूळ सगळं हे झालं आहे. पिशवीमध्ये सामान आहे, हरभऱ्याची डाळ. आणि हा बघू शकता तुम्ही, हा गूळ आणलेला आहे. का पडली इलायची.
आणि इकडं सुंठ बडीशेप, तुम्हाला वाटत असेल सुंठ बडीशेप आणली का नाही, ती पण आणली. इकडं मी कुठंतरी ठेवलेली आहे, तर ते आता मला सापडा नाही. तर पोळ्याचा स्वयंपाक झाल्यावर मी दाखवेन तुम्हाला. पण मी वारुळाला गेले तर वारुळाचं पण तिथलं वारुळाच्या इथला व्हिडिओ काढून मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. वेळ भेटल्यावर, वेळ भेटू नाही भेटू पण व्हिडिओ काढीनच मी. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सासू सासऱ्यांच्या इकडं पण डबा द्यायचा आहे मला, त्याच्यामुळं पटपट आवरायचं चाललंय आणि नैवेद्य पटपट करून देवाला दाखवायचं आहे, ठेवायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. ए पाणी बंद कर रे. Bye friends.